तर चला मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे कलावंती दुर्ग व प्रबळगडावर. पहिलाचा ट्रॅकिंगचा आपला व्हिडिओ आहे. तर आता आहेत सर्व माझ्यासोबत मित्रमंडळी. तर आपण आता आलो आहे ठाकूरवाडी गावामध्ये. पनवेल स्टेशन ते कलावंती दुर्ग हा प्रवास 18 किलोमीटर अंतराचा आहे. कोणत्याही गडावर जात असताना आपले खाद्यपदार्थ कुठेही फेकू नये. ते खाद्यपदार्थ जवळच्या कचराकोंडीमध्ये टाकावे, इतर ठिकाणी स्वच्छता राखावी. आपण ज्या आता रस्त्याने चाललो आहे तो रस्ता आता शॉर्टकटचा मार्ग आहे. इथून आता आपली ट्रॅकिंगला सुरुवात होणार आहे. चला तर आता बघूया पुढे. आता माझे मित्र तर पुढे गेलेच आहेत, मी पण आता हळूहळू त्यांच्याकडून जातच आहे. असेच पुढे चालत असताना आपल्याला निसर्गाने काही अनुभवायला दिलेले निसर्गाचे क्षण. तर आपली आता जी वेळ झाली चहा पाणी व नाश्ता करण्याची.
आपण ट्रेक करत असताना आपल्याला दोन मूर्त्या दिसतात इथे गडावरती चढताना. एक आहे श्री मारुतीरायाची आणि दुसरी आहे श्री गणेशाची. तर असंच इथून आपला पुढचा ट्रेक चालू होतो. पाठी बघू शकता गडावरती.
आपण आता आहोत कलावंती दुर्गाच्या मालावर. माझ्या पाठीमागील बघत आहोत तुम्ही कलावंती दुर्ग व प्रबळगडाचे दृश्य.
आपण आता वरती गड चढत असताना गावामध्ये पोचलो आहे. माची प्रबल गावाचं नाव आहे. तर जो माझ्या पाठी मार्ग चालला आहे तो डायरेक्टली प्रबल गडाकडे आणि कलावंती दुर्गाकडे जातो.
इथे आता आपल्याला दोन मार्ग भेटले आहेत, एक आहे प्रबळगड आणि एक आहे कलावंती दुर्ग. तर आता आम्ही जाणार आहोत कलावंती दुर्गाकडे पहिला. त्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहत असताना आपल्याला जे आलेली आहे ती गावाकडची आठवण पण आलेली आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये माझे मित्रही काहीतरी गडाबद्दल काहीतरी विचार करत आहेत.
चला.
आम्ही आता कलावंती दुर्गाच्या पायथ्याशी पोचलोच आहोत.
चला, आता आपला मेन पॅच चालू झालाय गडाचा, तर सगळी पुढे चालले.
तर चला मित्रांनो, आपण ज्या पायऱ्याची आता आतुरतेने वाट पाहत आहोत ते पायऱ्या आता आपण चढत आहोत. गडावरती सर करत असताना गडावरील पायऱ्या या सरळच असल्यामुळे सावकाश चढणे हे खूप महत्त्वाचे आहे.
हे हाच बोल होता काय तो रोशन? हा रोशन ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी!
कलावंती दुर्गावरती चढताना आपण ज्या पायऱ्यांची आतुरतेने वाट बघत होतो त्या आपण आता पायऱ्या चढत आहोत. बघू शकतोय पाठचा व्ह्यू.
असं नको चढू.
चला मग जाऊया आपण आता वरती.
मला पाल्या टपकवते. मला पण सोबत उडी मारायला लागेल.
बघू शकताय पाठी. खोल दरी आहे पाठीमागे.
हा. पोरीचं नको सांगू.
हा पॅच एकदा जर पूर्ण केला ना, आपण डायरेक्ट शेवटच्या स्थानावरती पोहोचू. चला.
कोणातरी व्हिडिओ.
तुम्ही बघतच असाल, एका बाजूला आहे ती शिडी आणि एका बाजूला आहे ते दोरी. या साहाय्याने आपल्याला आता वरती चढायचं आहे. चला तर आता माझ्या मित्राने गडावर चढण्याची सर सुरूच केली आहे, आपणही करूया आता.
आपण आता कलावंती दुर्गाच्या शेवटच्या टोकावरती आहोत आणि माझ्या पाठी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
फायनली प्रवास कलावंती झाला.
चला आपण आता आलो आहोत गडाच्या शेवटच्या टोकावरती. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊन पुढे डायरेक्टली माझ्या पाठी तिथं डोंगर, ते प्रबळगड, आपण तिकडे जाणार आहोत.
हे आता चाललेत गुफेमध्ये, गुफा भेटली आम्हाला.
लय गरम व्हायला लागला आतमध्ये. आवाज बंद कसा बोलतोय? आता परत पुन्हा बाहेर चाललोय आम्ही. जय शिवाजी. आपण आता गुफा बघितलीच असेल. गुफेच्या उजव्या बाजूला कलावंती दुर्ग आणि आता ही तिकडे पाठीमागे त्याच्याच वाट जाते, इकडे सरळ सरळ वाट जाते ना, ती डायरेक्ट जाते प्रबलगडाकडे. आपण आता प्रबलगडाकडे जाणार आहोत, तर आता तिकडे चाललोय आपण, जाऊया प्रबलगडाकडे.
आता जे आपल्या समोर आहे ते आहे कलावंती दुर्ग आणि आपल्याला जायचं आता ह्या वाटेने. या वाटेने सरळ आपण गेलो तर डायरेक्ट प्रबलगडाकडे जातो आपण. आपण आता शेवटच्या स्पॉटला आहोत, प्रबळगड. पाठी तुम्हाला दिसतोय कलावंती दुर्ग आणि आपलं ट्रॅक कंप्लीट झालेला आहे पूर्णपणे. आता पूर्ण गडाचं एन्जॉयमेंट करून आपण घरी निघणार आहोत.
कुंभी कुंभस्थ गुरुकुंभी वलयपति छत्रपति चञ्चापवन गर्वापहर विन्ध्याद्रि समधृति छत्रपति चण्ड प्रबल दोर्दण्ड जित दुर्दण्ड भटकति छत्रपति शत्रु प्रकर विच्छेद कर भीमार्जुन प्रति.